आज आरोग्य विभागाचा आढावा वेगवेगळ्या नाशिकमध्ये, इतर जिल्ह्यांमध्ये काही प्रोजेक्ट चालू आहेत त्या संदर्भातही सखोल चर्चा केली. आणि याच्यामध्ये जवळपास Maharashtra ला मिळालेलं बजेट असतं जे दरवर्षी NHMच्या माध्यमातून ग्रामीण भागात, शहरी भागात आरोग्याच्या सुविधा बळकट करण्यासाठी दिलं जातं. त्या संदर्भात नेमकी काय परिस्थिती आहे? जवळपास 21-22मध्ये Maharashtra ला 4473 कोटी प्राप्त होते. त्याचा खर्च झाला आहे की नाही, तर जवळपास 90% काम पूर्ण झालेलं आहे आणि 3791 कोटींचे कामं पूर्ण झालेले आहे. 22-23मधलं पण बजेट 5654 कोटी होतं, त्यापैकी 4470 कोटींचा खर्च झालेला आहे. 23-24मध्ये मागच्या वर्षी 6497 करोडला मान्यता मिळाली होती, त्यापैकी आतापर्यंत 3450 कोटींचं काम पूर्ण झालेलं आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या कामांची म्हणजे सब सेंटर असतील, PHC असेल, डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल, RH याच्या संदर्भातली पण कामं आहेत. काही कामं प्रस्तावित आहेत, काही प्रोग्रेसमध्ये आहेत, पूर्णत्वाकडे काही झालेलं आहे. या माध्यमातनं याच्याबरोबर प्रधानमंत्री आयुष्यमान भारत हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर मिशन ही जवळपास 5 वर्षाची एक अशी योजना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली घेण्यात आली होती. की मिशन मोडमध्ये काही प्रमाणात लॅबच्या सुविधा स्ट्रेंथन करण्यासाठी असेल किंवा क्रिटिकल केअर ब्लॉकची सुविधा देण्यासाठी असेल, त्यासाठी सुद्धा Maharashtra ला जवळपास आत्तापर्यंत 29 कोटींच्या कामामधून IPHL लॅबची सुविधा आहे ती देण्यात आली आहे. 4 जिल्ह्यात ती सुविधा झालेली आहे. क्रिटिकल केअर ब्लॉक 18 ठिकाणी 18 जिल्ह्यांमध्ये काम चालू आहे. जसं जसं हे काम पूर्ण होईल तसं पुढच्या कामांना सुद्धा मान्यता मिळणार आहे. जवळपास 500 कोटींचा हा प्रोजेक्ट 5 वर्षामध्ये दिलेला आहे. त्यानंतर जे आमचे हेल्थ अँड वेलनेस सेंटर्स आहेत ते जवळपास Maharashtra मध्ये 11,152 फंक्शनल आहेत आणि ते आता आरोग्य मंदिर म्हणून त्यांची ओळख आणि ज्याच्यामध्ये बेसिक प्रायमरी सुविधा, त्या सुविधांमध्ये NCD screening चालू आहे. त्याच्यामध्ये डायबिटीजचं स्क्रीनिंग असेल, हायपरटेन्शनचं स्क्रीनिंग केलं जात आहे, जे की गावागावामध्ये लोकांना सुविधा देण्यासाठी गावाजवळच आहे. आणि आज त्या माध्यमातून NCD स्क्रीनिंगच्या माध्यमातून जी डिटेक्शन चालू आहे, त्याचबरोबर कॅन्सरची सुद्धा जवळपास 3 प्रकारचे कॅन्सरसुद्धा त्याच्यामध्ये स्क्रीन केले जातात. Oral cancer, breast cancer, cervical कॅन्सरचं सुद्धा स्क्रीनिंग त्या माध्यमातून केलं जातं. त्याचबरोबर TB screening असेल, सिकल सेल ॲनिमिया स्क्रीन असेल, ही सुद्धा सुविधा त्या माध्यमातून HWC आरोग्य मंदिरच्या माध्यमातून दिली गेली आहे. काही ठिकाणी पेशंटचा वेळ वाचावा पैसेही वाचावे म्हणून टेलिकन्सल्टेशनच्या सुविधा सुरू झालेल्या आहेत. गावातला पेशंट डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल किंवा मेडिकल कॉलेजच्या डॉक्टरांशी जोडला जातो आणि त्या माध्यमातून Maharashtra त सुद्धा जवळपास आत्तापर्यंत 69 लाख इतक्या टेलिकन्सल्टेशनच्या माध्यमातून पेशंट असेल, patient to doctor, doctor to doctor असे हे टेलिकन्सल्टेशनसुद्धा झालेले आहे. 15वा वित्त आयोगातनं सुद्धा रुरल अर्बनच्या वेगवेगळ्या ठिकाणी PHCचं बांधकाम असेल, सब सेंटरचं बांधकाम असेल, हे सुद्धा जवळपास 1300 करोड प्राप्त होते, त्यातली कामं चालू आहेत. ECRP 1, ECRP 2 याच्यातनं देखील चांगलं बजेट Maharashtra ला मिळालं होतं. जवळपास 1248 कोटी ECRP 1मध्ये मिळाले होते, ते पूर्ण खर्च झालेले आहेत. ECRP 2मध्ये इमर्जन्सी कोविड रिलीफ पॅकेज 2 याच्यामध्ये 1367 कोटी मिळाले होते, त्यापैकी जवळपास 1000 कोटींचं एक्सपेंडिचर झालेलं आहे. आपल्या Maharashtra मध्ये 4 मेडिकल कॉलेजला मान्यता मिळाली होती, ज्याच्यामध्ये 600 कोटींचं बजेट होतं आणि ते चारही सुपर स्पेशालिटी देण्यासाठी होते, त्याचंही काम पूर्ण झालेलं आहे. आणि 2 नवीन मेडिकल कॉलेज गोंदिया आणि नंदुरबार जवळपास त्याला देखील 550 कोटी म्हणजे दोन्ही मिळून 1000 कोटींचं बजेट दिलं होतं, त्यापैकी दोन्हीही पूर्ण झालेले आहेत. नर्सिंग कॉलेजसुद्धा तिथे सरकारने जाहीर केलेल्या बजेटनुसार तिथे ते मान्यता मिळालेली आहे त्याला. या 25 तारखेला माननीय पंतप्रधान जे वेगवेगळ्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा देण्यासाठी जी कामं झाली आहेत, कुठे मेडिकल कॉलेज आहेत, कुठे एम्स आहेत, कुठे क्रिटिकल केअर ब्लॉक्स आहेत, NHMच्या माध्यमातून RH असेल, सब सेंटर असेल, असे स्ट्रेंथनिंगचे कामं असतील, त्याचे उद्घाटन होणार आहेत. आणि त्यामध्ये आपल्या Maharashtra तनं नंदुरबारचं मेडिकल कॉलेज जे पूर्ण झालं आहे, मी आत्ता सांगितलं, त्याचंही उद्घाटन होणार आहे. त्याचबरोबर आयुष्यमान भारत हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चरच्या मिशनमधनं जे क्रिटिकल केअर ब्लॉक 5 झाले त्याचंही या माध्यमातून उद्घाटन होणार आहे. आणि NHMचे वेगवेगळे कामं झालेले आहेत जवळपास 83 कोटी, त्याचंही उद्घाटन होणार आहे. म्हणजे जवळपास त्या दिवशी 800 850 कोटींच्या कामाचे उद्घाटन स्वतः PM साहेब करणार आहेत. Maharashtra ला वेळोवेळी चांगलं बजेट दिलेलं आहे. हेल्थ सुविधा बळकट करण्यासाठी प्रायमरी लेवल असेल, सेकंडरी असेल किंवा टर्शरी लेवल असेल, त्यासाठी चांगलं बजेट दिलं, परंतु ते गावागावापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्या योजना इम्प्लिमेंट होण्यासाठी हा आजचा रिव्ह्यू होता. आणि त्याचबरोबर सिकल सेल ॲनिमियाच्या बाबतीतही आढावा घेतला, किती स्क्रीनिंग झाले, आपल्याला पुढे भविष्यात अजून किती ठिकाणी ट्रायबल एरियामध्ये पोहोचायचं आहे, यासाठी सुद्धा सरकारने बजेट दिलं आहे. आणि त्या दृष्टीने जवळपास आत्तापर्यंत Maharashtra मध्ये 28 लाख सिकल सेलचं स्क्रीनिंग झालेलं आहे. अजूनही काही गावांमध्ये ते काम वाढवण्याच्या आज सूचना केल्या. TB elimination प्रोग्राममध्ये देखील Maharashtra मध्ये जे नोटिफाईड झालेले पेशंट आहेत त्याची संख्या जवळपास 2 लाखाच्या आसपास मागच्या वर्षीचा आकडा आहे. आताही ॲक्टिव्ह केसेस किती आहेत त्याच्यासाठी आणि यांना औषधं सगळीकडे उपलब्ध होत आहेत की नाही TB पेशंटला, ते जवळपास सगळ्याच ठिकाणी उपलब्ध आहेत. ज्या जिल्ह्यामध्ये मागणी असेल तिथे लगेच पुरवठा करण्यात यावा, कोणालाही या औषधांपासून वंचित ठेवू नये यासाठी सरकार काम करत आहे. आणि
जे ज्या ठिकाणी रुग्णालय आहे त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी खरं तर रस्ते नसतात आणि त्याच्यामुळे हा खूप जास्त प्रमाणात आदिवासी पाड्यामध्ये मृत्यूचं प्रमाण दिसून आलेलं आहे.
हां, त्याच्यासाठी सुद्धा राज्य सरकारने मध्यंतरी सांगितलं आहे की आम्ही जास्तीत जास्त त्या वाड्यापाड्यावर रस्त्या बनवण्यासाठी सुद्धा बजेट देणार आहोत. त्या दृष्टीनेही आदिवासी विभाग काम करत आहे. PWD मिनिस्टरनी देखील सांगितलं होतं. मला असं वाटतं की कनेक्टिव्हिटीसाठी तर सरकार काम करतं आहे, परंतु प्रत्यक्षात त्या ANC checkup असेल, आमचं RCH portal आहे. आता आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं MDNHM ACS साहेबांनी की आम्ही त्या पोर्टलला सुद्धा ट्रॅक करतो. त्याच्यामध्ये हाय रिस्क माता कळतात आम्हाला. त्या RCH पोर्टलवरून त्यांनी मला सांगितलं की आम्ही सातत्याने याला मॉनिटर करायला लागलो आणि त्यानंतर आम्हाला असं दर्शनास आलं की त्या हायरिस्कमध्ये आम्ही हे केलं, मॉनिटर केल्यामुळे कदाचित चांगला एक रिझल्ट मिळतो की त्या मातांची सुखरूप डिलिव्हरी पण झाली. हायरिस्कला मॉनिटर करणं पण एक चॅलेंज आहे, त्यासाठी सरकार काम करते, त्यासाठी डॉक्टरांची मदत होते. तुम्ही जसं म्हणालात की रस्त्यांची सुविधा, तर त्या मातेला आधीच तिथे आणून ॲडमिट करणं, तिची जेव्हा डिलिव्हरीची डेट असते त्याच्या आधीच तिला सेफली आणून तिला डिलिव्हरीसाठी तिथे ॲडमिट करणं याची सुद्धा मदत केली जाते. आमच्या आशाताई काम करत आहेत. आज आमच्या आशाताईंच्या माध्यमातून घरोघरी त्या पोचतात, पण त्यांचीही मदत घेतली जाते. मला असं वाटतं सगळ्या दृष्टीने काम करत आहोत. काही ठिकाणी बाईक ॲम्ब्युलन्सचा प्रस्ताव आला होता, मला वाटतं तो पण सरकारने त्यालाही मान्यता दिलेली आहे की ज्या बाईक ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून ती सर्व्हिस मिळेल. ह्या ज्या आदिवासी पाड्यांपर्यंत पोहोचण्यासाठी जे जे प्रस्ताव येतात त्या राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून, त्याला प्रस्तावांना मान्यताही मिळते आणि आफ्टर ऑल सगळ्यांच्याच हेल्थसाठी सरकार काम करतं.
याला वेगळा प्रश्न, कांद्याचा प्रश्न असाच आहे. निर्यात बंदी जरी उठवली असली तरी कांद्याला दर नाही, त्यामुळे अनेक शेतकरी संताप्त शेतकऱ्यांचा
नेमकं सरकार यापुढची भूमिका काय आहे?
भूमिका
कारण कन्फ्युजन.
मी आधी तर धन्यवाद देते, कारण की खूप कन्फ्युजनमध्ये चाललेला हा प्रश्न आहे. मी तुम्हाला तुमच्या आभारी आहे हा प्रश्न विचारला. 2-3 दिवसापूर्वी पण याबाबतीत मी स्पष्टता दिली होती. अजूनही मी एवढंच सांगते की निर्यात बंदी पूर्णतः उठलेली नाही, परंतु सरकार काही प्रमाणात असा डिसिजन घेण्याच्या याच्यामध्ये आहे की काही देशांची मागणी झाल्यास त्या देशांना आपण आपले जे मैत्रीपूर्ण व्यवहार असतात त्या माध्यमातून देऊ शकतो का, हे बघा, देऊ शकतो का? अजूनही त्या बाबतीत नोटिफिकेशन नाही, म्हणून आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की पूर्ण निर्यात बंदी खुली झालेली नाही, परंतु सरकार मात्र त्यातनं काही प्रमाणात घेण्याच्या विचारात आहे. तर त्या दृष्टीने जसं त्यातनं नोटिफिकेशन येईल तेव्हा नक्कीच क्लिअर होईल. परंतु कुठेतरी चुकीच्या बातम्या लागतात आणि मग परत तो एक प्रकारचा एक वेगळा रोष शेतकरी बांधवांमध्ये येतो किंवा गैरसमज निर्माण होतात. तर मी धन्यवाद देते की आपल्या माध्यमातून किमान ही तरी क्लिअरिटी झाली. आणि जसं सरकार सातत्याने भाव जेव्हा कमी होतात तेव्हा वेगवेगळ्या एजन्सीच्या माध्यमातून खरेदी करते, नाफेड असेल, NCCF असेल, तर त्यासाठी सुद्धा ती खरेदी करण्यासाठी सुद्धा त्यांनी ती केलेली आहे.
तर हीच निर्यात बंदी उठावी यासाठी खरं शेतकऱ्यांची.
नक्कीच आम्ही सुद्धा मागणी केली, मी सुद्धा मागणी केली, मी सुद्धा माननीय पियुष गोयल साहेबांना भेटले, मी पण शेतकऱ्यांशी चर्चा करून त्यांच्यापर्यंत ही माहिती दिलेली आहे. पण त्या बाबतीत सरकार विचाराधीन आहे. काही केंद्रीय पथकही ग्राउंडला जाऊन काही कमिट्या माध्यमातून पण एक चर्चा चालू आहे. सरकार यावर
काही दिल्लीत जे शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे, विरोधक आरोप करतायत की शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत सरकार गंभीर नाही, केंद्र सरकार.
बघा, मी स्वतःच एक खासदार म्हणून जेव्हा पार्लमेंटमध्ये गेले आणि जेव्हा अशा प्रकारचे आरोप होत होते आणि जेव्हा कांदा प्रश्नावर गंभीर चर्चा चालू होती तेव्हा राहुल गांधी काँग्रेसचे खासदार महंगी हो गई प्याज म्हणून वॉकआउट करत बाहेर गेले. हे कुठलं काळजीचं सरकार आहे, शेतकऱ्यांची बाजू घेणारे सरकार आहे, हा प्रश्न मला पडला. आत्ता सुद्धा ह्या पार्लमेंट सेशनमध्ये मल्लिकार्जुन खरगेजी विरोधी पक्षनेते ज्यांनी आता भाषण केलं त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी प्याज बहुत महंगी हो गई है असं म्हणून ते चॅलेंज करतात सरकारला, विद्यमान सरकारला. आता मला असं वाटतं की हे सदनात वेगळी भाषा बोलतात, बाहेर आल्यावर वेगळी भाषा बोलतात, इकडे शेतकरी विरोधात स्टेटमेंट देतात, बाहेर आल्यावर वेगळं, त्यांची वेगवेगळी आंदोलनं आहेत कांदा महाग झाल्यावर, आणि हे कुठलं शेतकऱ्यांची बाजू घेऊन बोलतात. माझं तर स्पष्ट मत आहे की जे बोलले ते पार्लमेंटमध्ये त्याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं. कुठल्या शेतकरी मुद्द्यांवर त्यांनी आतापर्यंत सरकारला सपोर्ट केला? अहो, शेतकरी प्रश्नांवर पार्लमेंटमध्ये जेव्हा जेव्हा चर्चा झाल्या तेव्हा तेव्हा हे सगळे विरोधी बाहेर निघून जात होते, वॉकआउट करून बाजूला जात होते. सरकार वारंवार त्यांना विनंती करत होतं की इथे चर्चा करा, परंतु दुर्दैवाने त्यांना कुठलीही चर्चा करायचा नाही आहे. त्यांना फक्त आंदोलनामधून दिशाभूल करायचं आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे किंवा नरेंद्र मोदीजींचं सरकार आज अनेक चांगले निर्णय घेत आहेत, शेतकऱ्यांसाठी अनेक चांगले निर्णय घेतले त्यांनी. कृषी सन्मान योजना असेल, कृषी सिंचाई योजना असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आता ड्रोन टेक्नॉलॉजीचा आपण वापर असेल, अशा अनेक योजना आहेत. परंतु कुठेतरी हे काम सामान्य जनतेपर्यंत पोहोचू द्यायचं नाही, त्यांची दिशाभूल करायची आणि म्हणून कदाचित अशा प्रकारचे वेगवेगळे स्टेटमेंट, चुकीचे स्टेटमेंट ते देऊन शेतकऱ्यांची दिशाभूल करतात. परंतु शेतकऱ्यांचा विश्वास माननीय नरेंद्र मोदीजींवर आहे आणि त्यांना मात्र शेतकऱ्यांना हा विश्वास आहे आणि म्हणून त्याची चिंता विरोधकांना असल्यामुळे ते अशा प्रकारची दिशाभूल करतात. वारंवार जनआंदोलन व्हावं या माध्यमातून त्यांनी निर्देश दिलेले आहेत आणि त्या दृष्टीने काम चालू आहे. नॅशनल डायलिसिस प्रोग्रामच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यांमध्ये डायलिसिस युनिट काम करत आहेत आणि जिथे गरज आहे तिथे अजूनही वाढवण्यात सुद्धा येतील. मला वाटतं वेगवेगळ्या माध्यमातून प्रधानमंत्री जनआरोग्य योजनासारखी महत्त्वाची योजना जी आहे, ज्याच्यामध्ये 5 लाखापर्यंतच्या इन्शुरन्सच्या माध्यमातून पेशंटला मदत मिळते, त्याचाही Maharashtra मध्ये जवळपास आत्तापर्यंत 24 लाख बेनिफिशरी पेशंटनी ती योजनेचा वापर केलेला आहे. आणि जवळपास याचं बजेट ओव्हरऑल बघितलं तर 8,500 करोडपर्यंतचं बजेट वेगवेगळ्या शस्त्रक्रिया असतील, मेडिसिन्स असतील त्यासाठी दिलेलं आहे. हे Maharashtra तले आपल्याकडचे बेनिफिशरी जे आहेत ते आयडेंटिफाईड आहेत 2011च्या सेन्ससनुसार, तर ते आहेत 3 लाख 3 कोटी 26 लाख, जवळपास 3.25 कोटींची संख्या आहे. आणि त्याचंही कार्ड डिस्ट्रीब्युशनचं काम चालू आहे. सरकारने एक ॲप बनवलेलं आहे आणि त्या ॲपच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आधार नंबर टाकून तुम्ही त्याच्यावर शोधू शकता पेशंटचं नाव आहे का आणि कुठला जिल्हा, कुठलं गाव, त्याचे सगळे डिटेल्स त्याच्यामध्ये येतात. आपल्या माध्यमातून मी ही पण विनंती करते की नाव शोधण्यासाठी सुद्धा त्या ॲपचा वापर करा. ज्यांना त्याच्यातले डिटेल्स हवे असतील त्या ॲपच्या माध्यमातून ते कार्डसुद्धा ते जनरेट करू शकतात. कार्ड जरी नाही मिळालं तरी एम्पॅनल हॉस्पिटलमध्ये किंवा कुठल्याही गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून मदत नक्की मिळेल. आणि जवळपास 1000पेक्षा जास्त हॉस्पिटल आपल्याकडे एम्पॅनल्ड आहे. वेगवेगळ्या योजना चांगल्या इम्प्लिमेंट झाल्या पाहिजे यासाठी सरकार सातत्याने प्रयत्न करत आहे आणि त्यामध्ये प्रधानमंत्री जनआरोग्य असेल आणि Maharashtra सरकारची महात्मा फुले जनआरोग्य योजना असेल या माध्यमातून पेशंटला चांगली मदत दिली जाते आणि यासाठी सुद्धा सातत्याने ग्राउंड लेवलला कॅम्प पण घेतले जातात. जनरेट अवेअरनेस करण्यासाठी असेल, कार्ड डिस्ट्रीब्युशनसाठी असेल, तालुका वाईज कॅम्प पण घेतले जातात. मला असं वाटतं की या सगळ्यांचा आढावा याच्यासाठी घेतला की आलेलं बजेट असेल आणि त्याचा जनतेला खऱ्या अर्थाने फायदा होतो आहे की नाही हे सुद्धा बघणं अपेक्षित आहे. आणि त्या दृष्टीने जी कामं मंजूर आहेत ती कामंही त्वरित झाली पाहिजे. औषधांचा पुरवठा असेल किंवा वेळोवेळी काही सूचना तक्रारी आल्या असतील त्याच्यावर काय काम केलं याचाही इथे आज आढावा घेतला आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये औषधं असतील, डायग्नोस्टिक असेल हे अवेलेबल करून दिलं पाहिजे यासाठी आजचा हा.
आजची ही मीटिंग होती. आणि मी आभारी आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सातत्याने हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रेंथन करण्यासाठी आणि खास करून कोविडनंतर या विषयावर भर दिला. आणि मी आभारी आहे डॉक्टर मनसुख मांडवियाजी, आरोग्यमंत्री भारत सरकार, की ज्यांनी सातत्याने याच्यावर प्रत्येक राज्याची मीटिंग पण घेतल्या आणि जिथे जी जी गरज आहे त्याचे प्रपोजल्स पण मागवले आणि त्याला मंजुरी पण दिली. राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांनी देखील वेळोवेळी या विषयांवर बेसिक सुविधा देण्यावर कायम पाठपुरावा केला. माननीय आरोग्यमंत्री सावंत साहेब यांनी देखील दिल्लीत काही मागण्या केल्या होत्या, वेगवेगळ्या स्ट्रक्चर असतील किंवा खास करून प्रधानमंत्री आयुष्यमान भारत हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर मिशनच्या बाबतीत असेल, या मागण्याही सातत्याने करून घेण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. मला असं वाटतं की सगळ्यांची ही सामूहिक जबाबदारी आहे, जास्तीत जास्त सुविधा या नागरिकापर्यंत पोहोचवण्याची ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. त्या दृष्टीने हा आढावा.
भारती तुम्ही ज्या पद्धतीने सगळं सांगितलं, मात्र या ग्रामीण भागात आहे, विशेष करून आदिवासी पाड्यांमध्ये खरं तर आरोग्य सुविधा अद्यापही मिळत नाही, त्यामुळे अनेक मृत्यूंना देखील सामोरं जावं. तुम्ही ज्या नाशिकमधून आहात त्या नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये पण या सगळ्या घटना घडल्या. पालघरसारखं असेल या ठिकाणी मुंबईच्या लगत असणाऱ्या अशा देखील ज्या भागात औषधं मिळत नाही, रुग्णालय नाही, त्यासाठी काही विशेष आहे का?
नक्कीच आपण जसं म्हणाला तसं काही ठिकाणी काही प्रमाणात कधी कधी कमतरता असते पण, किंवा पेशंट कधी कधी उशिरा डायग्नोसिस, हाय रिस्क, आता तुम्ही जे उदाहरणं दिले ते हाय रिस्क माता होत्या, त्या पोहोचण्यासाठी असेल किंवा त्यांना त्यानंतर कुठे ट्रीटमेंट दिली पाहिजे त्या बाबतीतही कदाचित कधी कधी उशीर झालेला असतो. आणि ॲनेमियाच्या बाबतीत ॲनेमिक माता असतात ज्या की औषधं दिल्यानंतरही फार विशेष त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होत नाही. असे केस वाईज स्टडीज जेव्हा आम्ही करतो तर तेव्हा मला वाटतं त्या दोन्ही बाबतीत कुठेतरी तो अवेअरनेस कमी जाणवतो. म्हणजे मी स्वतः काही असे पेशंट बघितले डॉक्टर म्हणून, डॉक्टर असताना पेशंटच्या सुरुवातीच्या हिस्ट्रीमध्ये की पेशंटला ANC चेकअपमध्ये ॲनेमिक असताना पण औषधं दिली गेली नाही, घेतली नाही आहेत, मातेने खाल्ली नाही आहेत आणि मग त्याचा परिणाम असा होतो की डिलिव्हरीच्या वेळेस ती माता इमर्जन्सी लँडअप ची केस होते. तर मला असं वाटतं की अवेअरनेस असेल, योग्य काळजी घेणं असेल, त्या दृष्टीने सरकार प्रयत्न करत आहे, परंतु आज अवेअरनेसच्या माध्यमातून एक त्या फॅमिलीचंही त्या मातेवर तेवढं लक्ष असणं गरजेचं आहे. आम्ही आता एक किलकारी योजना जे Maharashtra आणि गुजरातमध्ये आता ज्याचा प्रारंभ केला, ज्याच्यामध्ये फोनद्वारे त्या मातेला फोन जाणार आहे, एक कॉल जाणार आहे की त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्या मातेला दर आठवड्याला त्या फोनच्या माध्यमातून ती मातेने काय औषधं घेतली पाहिजे, काय टेस्ट केल्या पाहिजे, ते होऊन त्या मातेला पूर्ण त्याच्यामधनं गायडन्स मिळणार आहे. आणि त्यानंतर बाळ 1 वर्षाचं होईपर्यंत त्या मातेला त्या फोनच्या माध्यमातून ती मदत मिळणार. मला असं वाटतं की असे वेगवेगळे नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट येणंही गरजेचं आहे. मातांची बालकांची काळजी घेण्यासाठी पण सर्व प्रयत्न चालू आहेत, वेगवेगळ्या योजना पण येत आहेत. आणि आत्ता जो NFHS 5चा सर्वे झाला त्याच्यामध्ये मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट ही कमी करण्यासाठी जे जे प्रयत्न केले तर ते कमी होताना दिसतात. इन्स्टिट्यूशनल डिलेवरीचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळे सुद्धा मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट कमी होतो आणि इन्फंट मॉर्टॅलिटी रेट पण कमी होताना दिसतो. नक्कीच सगळ्या गोष्टी सगळ्या ठिकाणी पुरेपूर असतील किंवा एकदमच असतील असं माझं म्हणणं बिलकुलच नाही, परंतु आज जिथे जिथे गरज आहे, जसं मी उदाहरण दिलं टेलिकन्सल्टेशन, आज टेलिकन्सल्टेशनमधून तुम्हाला डायरेक्ट एक्सपर्टीशी बोलणं होतं.
आहे ते सतत औषध तुटवडा असतो आणि जे राज्य सरकारने महानगरपालिकेच्या ताब्यात विकत दिलं जातं, ते पाचवीस प्रमाणाचं प्रमाण दिलं जातं, 30% दिलं जातं.
या बाबतीत मी माहिती घेते, कारण मला वाटतं
तर सरकार 10 कोटी 10 लाख रुपये बाकी आहे, बाकी आहे.
हा राज्य सरकारच्या माध्यमातून याची माहिती घेते मी, त्याविषयी मग मी बोलेन. मला ही कल्पना.
बाकी जुनी.